नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या मनपा शाळा क्रमांक 93 जीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे की तुम्ही या शाळेमध्ये शिकलाय आणि पुन्हा या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करतायत, तर आमच्या सर्वांसाठी एक आनंदाचा आणि अभिमानाचा असा क्षण आहे. म्हणून आम्ही आज तुमची माजी विद्यार्थी मुलाखत घेण्यासाठी निवड केलेली आहे.
Thank you.
सर्वप्रथम मॅडम, आपलं नाव विद्यार्थ्यांना सांगा.
हां, माझं नाव सगळ्यांना माहीत आहे, नाही का? मी सौ नेहा निनाद शिंदे आणि माझं आधीचं नाव अर्पणा विजय थोरात.
आपलं शिक्षण मॅडम कितवीपर्यंत झालं?
माझं शिक्षण मी MA B.Ed आहे. लग्नाआधी मी MA केलं आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर मी B.Ed केलं.
आपलं प्राथमिक शिक्षण आपण या शाळेमध्ये केलं तेव्हा ही शाळा कितवीपर्यंत होती?
हां, तर हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आता तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकत आहात त्याच शाळेमध्ये मी इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. बालवाडीला पण मी होते, परंतु बालवाडीला मी क्वचित जात होते. आणि माझी बालवाडी त्यावेळेस गावातलं जे हनुमान मंदिर आहे की नाही, तिथं द्राक्षे नावाच्या मॅडम होत्या आम्हाला. त्या मॅडमचं सुद्धा नाव अजून लक्षात आहे, द्राक्षे मॅडम. आणि त्यांचं घर होतं कळसच्या सुरुवातीला जी चाळी आहेत, बनारसी चाळ, काशीद चाळ, तिथं त्या राहायच्या. त्याच्यानंतर आपली जी शाळा आहे ही शाळा महानगरपालिकेची शाळा आहे, हो की नाही? पण त्या काळामध्ये म्हणजे 99च्या आधीपर्यंत हे गाव ग्रामपंचायतीमध्ये होतं. म्हणजे आमच्या शाळेचं जे नाव होतं तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. मुलींची सकाळी असायची, मुलांची दुपारी असायची. परंतु त्या काळामध्ये पहिली ते तिसरीपर्यंत मुलं मुली आम्ही एकत्र होतो. आणि नंतर नवीन एक कायदा आला आणि त्याच्यानंतर सकाळी मुलींची शाळा आणि दुपारी मुलांची शाळा. म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण माझं याच शाळेमध्ये झालं. त्याच्यानंतर आठवी ते दहावीपर्यंत मी मॉडर्नमध्ये शिकले. नंतर 11वीला मी वाडिया कॉलेजमध्ये गेले. 11वी झालं माझं, 16 वर्ष पूर्ण झालं. त्याच्यानंतर मी D.Ed.ला गेले, diploma in education, D.Ed केला, शिक्षिकेचा कोर्स. शिक्षिका होण्यासाठी, शिक्षक होण्यासाठी जी पात्रता लागते त्याचा व्यावसायिक जो कोर्स असतो D.Ed, त्याच्यासाठी मी पुण्यामध्ये येथील गॉर्डन रास्तापेठमध्ये आहे ते कॉलेज, तिथे माझं D.Ed झालं. आणि त्याच्यानंतर पुणे विद्यापीठ, की ज्याला आता आपण काय नाव पाहतो, सावित्रीबाई फुले विद्यापीठ, तिथे मी MA पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं.
खूप सुंदर, छान मॅडम, की आपण फक्त प्राथमिक शिक्षण किंवा याच याच्यामध्ये न थांबता पुढील शिक्षणसुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलेलं आहे. तर आपण म्हणतो की प्राथमिक शिक्षण हा आपल्या जीवनाचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा किंवा आपण आपला पाया जिथं पक्का होतो ते आपलं प्राथमिक शिक्षण. तर या शाळेमध्ये तुमचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालेलं आहे, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला खूप छान आठवणी आणि प्रश्न पण खूप छान आहे की खूप साऱ्या ज्या आठवणी असतात, रम्य ते बालपण म्हणतो नाही का, तर खूप सारे छान छान आठवणी आहेत माझ्या या शाळेमधल्या. तुमच्यासारखीच मी पण या शाळेमध्ये विद्यार्थिनी होते आणि मला पहिलीपासून सातवीपर्यंत अनेक छान छान शिक्षक भेटले. माझी आईसुद्धा या शाळेमध्ये शिक्षिका होती, परंतु सातवीपर्यंत ती मला कधीच नव्हती, ती दुसऱ्या वर्गांना असायची. परंतु मला जे शिक्षक लाभले की ज्यांच्यामुळं मी आज इथपर्यंत प्रवास केला, त्या शिक्षकांची आठवण आज मला विशेष करून काढावीशी वाटते. त्याच्यामध्ये माझ्या सहावी सातवीच्या मॅडम होत्या, कुसुम गायकवाड म्हणून, त्या अजूनही आहेत पुण्यामध्ये, त्या रास्तापेठेमध्ये राहतात त्या मॅडम. त्यांचं म्हणजे खरंच विशेष कौतुक आहे आणि खूप आभार आहे की त्यांनी इतकं छान म्हणजे ना आम्हाला मुलींसारखं वागवलं, खूप छान शिक्षण दिलं. आणि जरी आई माझी या शाळेमध्ये शिक्षिका होती, पण तरी देखील आमची जी बॅच होती किंवा त्या काळातले जे विद्यार्थी होते, आम्ही सगळेजण आम्ही खूप शिक्षकांना घाबरायचो. आम्हाला कधी आठवत नाही आम्ही कधी ऑफिसमध्ये गेलो, म्हणजे इतकी भीती असायची. आणि या शाळेमुळेच मी घडले, या शाळेमुळेच मी आज इथपर्यंतचा प्रवास करू शकले. अतिशय चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण जे असं म्हणतो, खूप कष्टाळू शिक्षक होते, मेहनती शिक्षक होते आणि त्यांच्या प्रयत्नामुळंच आज जसं आपला रोज परिपाठ चालतो, त्या परिपाठामध्ये देखील आमच्या शिक्षकांनी, म्हणजे माझ्या ज्या गायकवाड मॅडम होत्या, त्या संधी द्यायच्या की प्रत्येक भाषणामध्ये कुठली पण स्पर्धा असेल, खेळाची स्पर्धा असेल, वक्तृत्व असेल, निबंध असेल, हस्ताक्षर असेल, असं सगळ्यांना ते सामावून घ्यायच्या. आणि सगळं श्रेय माझं आत्तापर्यंत इथंपर्यंत जाण्यापर्यंतचं माझी आई, कारण ती पण एक शिक्षिका होती, बरोबर की नाही? माझे वडील सुद्धा शिक्षक होते. माझे वडील महाबळेश्वरला, पाचगणी माहिती की नाही? तर पाचगणीला फॉरेनर लोकांना इंग्रजी, जे फॉरेनर लोक होते त्यांची इंग्रजी भाषा होती की नाही, तर त्यांना मराठी शिकण्याची इच्छा होती, तर माझे वडील फॉरेनर लोकांना मराठी शिकवायचे, म्हणजे एवढं त्यांचं इंग्लिश चांगलं होतं. आई सुद्धा माझी याच शाळेमध्ये शिक्षिका होती, 20 वर्ष या शाळेमध्ये शिक्षिका होती. म्हणजे माझा जो पाया रचला माझ्या शिक्षणाचा किंवा माझ्या जीवनाचा जो पुढे पाया रचला तो या शाळेमुळे, म्हणून या शाळेला मी कधीच विसरू शकत नाही. माझ्या ज्या मैत्रिणी होत्या माझ्याबरोबरच्या, त्या देखील खूप शिकलेल्या आहेत, कोणी वकील झाल्या, कोणी डॉक्टर्स झालेल्या आहेत. आणि खरंच या शाळेविषयी मला खूप खूप अभिमान आहे.
Thank you madam, खूप छान माहिती दिली. आपण सांगितलं की आपलं प्राथमिक शिक्षण किंवा ज्या तुम्हाला मॅडम मिळाल्या त्यांच्यामुळे खरं तर सगळं तुमचं पुढील जीवन छान झालं आणि त्यांनी जर संधी दिली म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलाय. तर तुम्ही आपल्या या विद्यार्थ्यांना कोणता संदेश द्याल की तुम्ही हे प्राथमिक शिक्षण पूर्ण करताना काय केलं पाहिजे किंवा काय कोणत्या गोष्टी शिक्षकांच्या ऐकल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
बघा, ज्यावेळेस आपण विद्यार्थी दशेमध्ये असतो की नाही, बरोबर की नाही, तुम्हाला घडवण्याचं काम कोण करत असतात? शिक्षक करत असतात, बरोबर की नाही? शिक्षक खूप प्रयत्न करतात, खूप खूप प्रयत्न करतात, परंतु आपण सुद्धा स्वतः काहीतरी करून दाखवलं पाहिजे. आपल्या मनामध्ये जिद्द पाहिजे.
तुमच्यासाठी बघा, प्रत्येक वर्गासाठी जादा तास घेतले जातात. वर्गात शिकून सुद्धा राहिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला शिकवण्याचं काम करतात शिक्षक, बरोबर? कुठलीही स्पर्धा असो, प्रत्येकाला संधी दिली जाते. असं आहे का इथे कोणी की त्यांना संधी मिळत नाही? सगळ्यांना शिक्षक म्हणजे शिक्षकांची काय तळमळ असते की सर्वांनी पुढे यावं. जसं मी आज इथपर्यंत आले तसं मलाही असं वाटतं की माझे देखील विद्यार्थी पुढे यावे. आता या ठिकाणी बसलेले प्रत्येक शिक्षकाची इच्छा असते की माझा विद्यार्थी पुढे होऊन कुठेतरी चमकावा, चांगल्या ठिकाणी तो कार्यरत असावा, पुढे त्यांनी चांगली प्रगती करावी. मुलांना एवढीच माझी नम्र विनंती राहील की एवढे चांगले शिक्षक आहेत तर त्यांचा फायदा तुम्ही घ्या. रोजचा अभ्यास रोज करत जा आणि मनामध्ये जिद्द ठेवा, काहीतरी आकांक्षा ठेवा, ध्येय ठेवा. जर आपण ध्येय ठेवलं आणि त्या दिशेने जर आपण वाटचाल केली म्हणजे प्रयत्न करत राहिलं तर नक्कीच आपलं ध्येय पूर्ण होईल. म्हणून सगळ्यांनी काय करायचं, आतापासूनच त्याच्यासाठी प्रयत्न करायचे. नंतर करील करील मग हा शब्द वापरायचा नाही. आतापासूनच तुम्ही तुमचं स्वप्न जे आहे, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, बरोबर की नाही? ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आतापासूनच तुम्ही काय केली पाहिजे, मेहनत केली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. प्रयत्न मध्येच सोडायची नाही, प्रयत्नामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे, तर तुम्हाला पाहिजे ती दिशा मिळू शकेल. तर बरेचसे विद्यार्थी त्यांना घरी वातावरण नसतं, पण त्यांनी जर मनात जिद्द ठेवली, नाही मी करून दाखवणारच, बरोबर की नाही? ज्यावेळेस आता नोकरीला लागून 32-33 वर्ष झाली, परंतु ज्यावेळेस जे जुने विद्यार्थी भेटायला येतात, मॅडम मी इंजिनियर आहे, मॅडम मी या या कंपनीत चांगल्या पदावर आहे, किती अभिमान वाटतो, वाटतो की नाही अभिमान? तसं तुम्ही देखील शिका आणि नंतर आम्हाला भेटायला या.
खरं तर हाच एका शिक्षकासाठी सर्वात मोठा अभिमानाचा क्षण असतो की जेव्हा माझे विद्यार्थी किंवा आपण ज्या विद्यार्थ्यांना घडवले ते विद्यार्थी आपल्याला जेव्हा सांगतात की मॅडम मी आज या या पोस्टवर काम करतोय किंवा इथे इथे माझं सिलेक्शन झालंय, तर तो सगळ्यात महत्त्वाचा शिक्षकांसाठी एक अभिमानाचा क्षण असतो. खूप धन्यवाद मॅडम, आपण छान अशी आमच्या विद्यार्थ्यांना संदेश दिला, माहिती दिली आणि आमच्या विनंतीला मान ठेवून आपण या ठिकाणी आलात. तर सर्व आमच्या शाळेतर्फे तुमचं खूप खूप आभार आणि धन्यवाद.